पाव किलो मावा. आता आपण इथं बनवत आहोत मथुराचे पेढे. हे मावा सॉफ्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे असं मऊ करून घ्यायचं आहे आणि एकदम गॅस स्लो ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. स्लो गॅसवरतीच हे करायचं सगळे. बघू शकतात हे मावा एकदम सॉफ्ट झालेला आहे. अजून थोडं करून घ्यायचं आहे. सतत सारखं हलवत राहायचं आहे. हलवत राहिलं तर तुमचा हा मावा खाली लागणार नाही, छान होईल. आणि नाहीतर मग असं जर तुम्ही ठेवलं आहे आणि 2 मिनिटांनी परत करायला याल तर खाली तो मावा चिटकला जाईल. त्याच्याकरता सतत सारखं हलवत राहायचं आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. मावा चांगला गार करून घ्यायचा आहे. मावा गार झाला आहे, आता चांगला मळून घ्यायचा आहे. मावा परतून घेताना जर तुम्हाला ह्याच्यामध्ये तूप घालायचं असेल ते 1 ते 2 चमचे तूप घालू शकतात. मी यात तूप घातलं नाही आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तूप घालून घेऊ शकता. चांगला मस्त असा मळून घ्यायचा आहे मावा. आता हा चांगला मळून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये साखर, हे 1 वाटी हा मावा आहे, म्हणजे पाव किलो परफेक्ट माप आहे. आणि जितका मावा घेतला आहे तितकीच साखर घेतलेली आहे. कमी जास्त तुम्ही करू शकतात, तुम्हाला जर गोड कमी पाहिजे असेल तर कमी करू शकतात. तर मी पिठी साखर ही घेतलेली आहे. पिठी साखर मी आता इथं अर्धी वाटी घेतलेली आहे. मावा जर का सॉफ्ट झाला असं वाटत असेल तर तुम्ही 5 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. आता ह्याच्यामध्ये ही थोडीशी वेलची पावडर घातल्याने मस्त अशी टेस्ट येते पेढ्याला. आता ह्याच्यात डिझाईन सुरीने मी काढून घेते. पाहू शकता मस्त अशी डिझाईन आली आहे पेढ्यावर. साचा न वापरता असं तुम्ही अशी डिझाईन काढून घेऊ शकता. आता ह्याच्यात आणखीन डेकोरेशन करायसाठी हा एक इथे मी सूर्याची बी लावली आहे. तुम्हाला पाहिजे असेल मी पिस्ता वगैरे काही तुम्ही काजू बदाम काही लावू शकतात.